रमाई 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 बाबासाहेबांची प्रेरणा बाबासाहेबांना विद्वत्तेच्या उच्च शिखरावर नेणारी दिव्य शक्ती जिन बाबासाहेबांना सुखदुःखात खंबीरपणे साथ दिली जिन आपल्या पतीकडे कधीही कसलाही हट्ट धरला नाही कधी रुसली देखील नाही पहाटे उठून गौऱ्या शेळी थापून कोळसा वेचून पैपैका जमवून घर खर्च चालवून उरलेला पैसा बाबासाहेबांना शिक्षणासाठी दिला नाही जय दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास थ्री बी एच के लक्झरी बंगलोज, शाळा हॉस्पिटल शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात थ्री बी एच के लक्झरी कार यासोबतच टाइल्स फ्लोरिंग वॉल टाइल्स वॉशिंग एरिया प्लम्बिंग फिटिंग ब्लॅक ग्रेनाइट फ्रेम ग्रिलिंग इलेक्ट्रिक फिटिंग इन पॉलिकॅप वायर स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त थ्री एच के लक्झरी बंगलोज आपल्यासाठी खास चला तर मग वाट कसली बघताय आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार रमाई, रमाई, रमाई। बाबासाहेबांची प्रेरणा प्रेरणा बाबासाहेबांना विद्वत्तेच्या उच्च शिखरावर नेणारी दिव्य शक्ती बाबा बाबासाहेबांना सुख खंबीरपणे साथ दिली जिनं आपल्या पतीकडे कधीही कसलाही हट्ट धरला नाही कधी रुसली देखील नाही पहाटे उठून गोवऱ्या शेणी थापून कोळसा वेचून पैका जमवून घर खर्च चालवून उरलेला पैसा बाबासाहेबांना शिक्षणासाठी दिला तिने मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात सुप्रसिद्ध मेकअप अँड हेअर आर्टिस्ट संगीता पवार यांच्या स्टुडिओ मध्ये डी मेकअप मेकअप प्रो आर्टिस्ट मेकअप व्हील नॉलेज हेअर स्ट्रेटनिंग स्मूथिंग हायलाइटिंग यासोबतच वेगवेगळ्या वेग प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रिप करून मिळतील सर्वच प्रकारच्या स्टाइलिश हेयर स्टाइल हेअर केमिकल मेकअप आणि बॉडी पॅकेज साठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार मेकअप अँड हेअर आर्टिस्ट स्टुडिओ ला सबस्क्राईब नेव्हर मिस अन अपडेट